दोनशे शहात्तर एकराची एवढी भरगच्च जागा शासनाने आपल्याला दिली आणि इथं आपण आलो आणि या जागेची शोभा निसर्गाने तर रंगवली, निसर्गाने हिरवीगार केली.
संपण्यामध्ये एक कंपनी सर्वप्रथम पुढे आहे. माध्यम एन टी सी बी झेंडेधारक.
क्या बात है, अप्रतिम अप्रतिम बना well done A company, well done well done.
प्रसिद्ध आहे आणि नुसतं नृत्य नाही तर पॉप्युलर त्यांनी स्वच्छ भारत सुंदर भारत, बेटी बचाव स्त्रियांचं रक्षण, झाडं लावा झाडं जगवा नृत्याबरोबर प्रबोधनही केलं. आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांना धन्यवाद दिला.
पोलीस अधिकारी, कर्मचारी, खेळाडू, त्यांचे कुटुंबीय, पत्रकार बंधू, मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहाच्या आंतर कंपनी क्रीडा स्पर्धांना दिनांक वीस जुलै दोन हजार सतरा पासून प्रारंभ करण्यात आला होता. आंतर कंपनी क्रीडा स्पर्धा वीस जुलै ते चोवीस जुलै या कालावधी दरम्यान यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेल्या आहे. या स्पर्धांमध्ये एकूण सहा संघ सहभागी झालेले होते. या क्रीडा स्पर्धांमध्ये मुख्यत्वे करून सांघिक खेळ तसेच वैयक्तिक खेळ यांचा समावेश होता. तसेच सांघिक खेळात प्रामुख्याने football, hockey, basketball, handball, volleyball, kho kho व कबड्डी यांचा समावेश होता. तसेच वैयक्तिक खेळात सर्व प्रकारच्या धावण्याच्या स्पर्धा म्हणजे शंभर मीटर पासून तर एकवीस किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा, कुस्ती, जुडो, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक, थाळीफेक, बॉक्सिंग इत्यादी खेळांचा स-, समावेश होता. महाराष्ट्र पोलीस दलाच्या क्रीडा धोरणानुसार दरवर्षी पोलीस क्रीडा स्पर्धा तीन स्तरांवर आयोजित केल्या जातात. त्यात प्रामुख्याने गट स्तर किंवा जिल्हा स्तर जे असतं त्या त्यांच्या अंतर्गत क्रीडा स्पर्धा, परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा व राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. यावर्षी देखील मागील तीन दिवसांपासून या गटाच्या अंतर्गत क्रीडा स्पर्धा या मैदानावर अतिशय खेळीमेळीच्या आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडल्या. मित्रांनो, खेळाचे व्यक्तींच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. खेळातून व्यायाम होऊन आरोग्य चांगले राहते, परंतु सकारात्मक विचार व परस्पर संबंध खेळांमुळे वाढीस लागतात. सांघिक खेळांमध्ये एकतेची एकजुटतेची भावना मिळते, तर वैयक्तिक खेळांमध्ये आपलं नेतृत्व देऊन आपल्या वैयक्तिक गुणांना वाव मिळत असतो. आणि पोलीस दलासारख्या युनिफॉर्म सर्व्हिसेसमध्ये खेळांचं अनन्यसाधारण असं महत्व आहे. आमचे एस आर पी एफ चे जवान वर्षभरातून महिनोन महिने विविध प्रकारचे बंदोबस्त, नक्षल बंदोबस्त, अंतर्गत सुरक्षा यासाठी आपल्या कुटुंबियांपासून शेकडो किलोमीटर दूर जात असतात आणि अशा परिस्थितीमध्ये कुटुंबापासून दूर राहिल्याने मानसिक ताणतणाव आणि इतर अनेक शारीरिक व्याधींना त्यांना सामोरं जावं लागतं. आणि या मानसिक ताणतणावापासून काही क्षण विरंगुळा, शारीरिक व्याधींपासून मुक्तता यासाठी या क्रीडा स्पर्धा दरवर्षी आयोजित केल्या जात असतात. या क्रीडा स्पर्धांमध्ये त्यांचा शारीरिक आणि मानसिक विकास घडून येत असतो. एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळे येथे अतिशय नावाजलेले राष्ट्रीय स्तरावर.